आजच्या या कार्यक्रमाचा विषय आहे ब्राह्मण आणि तत्सम उच्च जातीच्या लोकांसाठी 10% आरक्षण ठेवणे हा संविधान द्रोह आहे. बांधवांनो, आपण महाराष्ट्रभर गेल्या काही दिवसापासून आंदोलनं पाहत आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षणासाठी आंदोलन करत होता. लाखोंच्या संख्येनं मराठा समाजानं या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं केली. त्याच पाठोपाठ महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा ST आरक्षणाचा विषय होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आरक्षण मागत होता, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षण मागत होता, महाराष्ट्रामध्ये ओबीसी रिझर्वेशन संदर्भातली मागणी होती. पण या संदर्भानं महाराष्ट्रामध्ये लाखोंचे मोर्चे निघाले, पण दिल्लीच्या आझाद मैदानावर 200 ब्राह्मणांनी मोर्चा काढला आणि 10% आरक्षण मिळवलं. म्हणजे महाराष्ट्रातले 25-25 लाख मराठा समाजाचे मोर्चे निघून सुद्धा मराठा समाजाला संविधानिक आरक्षण मिळालं नाही. पण 200 ब्राह्मण दिल्लीच्या आझाद मैदानावर आंदोलन करतात आणि 10% आरक्षण मिळवतात. हा देशातला संविधानाच्या विरोधातला सगळ्यात मोठा कट कायदा त्यावेळेस रचला गेला. देशामध्ये संविधान जाळलं गेलं, त्याच दिल्लीच्या आझाद मैदानावर देशामध्ये संविधान जाळलं गेलं, पण त्याच देशामध्ये कुठलाही या प्रकारचा बोबाटा झाला नाही किंवा कुठे या विषयी बोलला गेला नाही. ही आमचे सगळ्यात मोठं अपयश आहे. म्हणजे मराठा समाजाला आरक्षण नाही, धनगर समाजाला आरक्षण नाही. आमचे मित्र डोणे साहेबांनी सांगितलं धनगर समाजाची अवस्था. घटनेत ST, राज्यात NT, national OBC, म्हणजे ना घर का ना घाट का, अशी धनगर समाजाची फसवणूक केलेली आहे. मराठा समाज तेच मराठा समाजाला म्हणले आहे, अरे तुम्ही आता फटाकेच फोडा म्हणले, तुम्हाला आम्ही सगळंच देऊन टाकले. मराठे बी फटाकेच फोडत बसले आणि आता म्हणले मराठ्यांना आरक्षण झालं, आता म्हणले धनगरांचा केंद्राकडे रिपोर्ट पाठवणार. आणि धनगरांचा केंद्राकडे रिपोर्ट पाठवण्याची काय गरज आहे बाबा? तुला मला एकच कळणार गेले, ज्यावेळेस बारामतीचं आंदोलन होतं हे फडणवीस साहेब तिथं आलते, आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई स्वतः होत्या आणि ताई आणि त्यावेळेस दोघं जण मिळून म्हणले तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा म्हणले. 15 दिवसाचं काम आहे म्हणले, 15 दिवसातल्या पहिल्याच कॅबिनेटला म्हणले तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही जर नाही दिलं तुम्ही बघाच म्हणले, आम्ही बसून तर बघा ना. धनगर म्हणले आयला इतके दिवस काँग्रेसनं घोडे लावले तर आता भाजपला मतदान देऊ. मग धनगरातलं सगळे नेते ते म्हणले यार भाजप लय भारी, भाजप सेक्युलर आहे, भाजपमध्ये बघा मुंडे साहेब ओबीसी नेते आहेत का नाही, हा चला मुंडे साहेबाच्या पाठीमागं आपण. मुंडे साहेबांनी जानकर साहेबांची मोठ बांधली, सगळ्या समाजाला एकत्र केलं, धनाधन धनगरांनी भाजपला मतदान हाणलं. आणि आता भाजपवाले म्हणतात आम्हीच देणार आहेत, पाठीमागच्या तुम्हाला फसवलंच होतं, काँग्रेसने तुमचं काय लय भलं केलं का? मग यार तुम्ही एक साप नाही तर दुसरा नागनाथ आहे ना.
आणि मग फडणवीस साहेब म्हणतात आता आम्ही केंद्राकडे अहवाल देणार, धनगर समाजाचा आम्ही केंद्राकडे अहवाल देणार. धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात ज्यावेळेस डेबेट बसवली जाते, धनगर वर्सेस आदिवासी, आदिवासींचे 48 आमदार धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये असा ह्यांचा भाव केला जातो. धनगर समाजाचं भांडण आदिवासी सोबत अजिबात नाही. धनगराचं भांडण हे फक्त धनगड आणि धनगर या गोष्टीचं आहे. जर महाराष्ट्रामध्ये धनगड असेल तर त्या महाराष्ट्रातल्या धनगडाचा शोध घेऊन या टीव्ही चॅनलवाल्यांनी डेबिट कुणाची बसवायला पाहिजे? धनगड वर्सेस धनगर. पण हे आदिवासी म्हणजे आदिवासी टाळक्यात फिट, चला धनगराला आरक्षण भेटलं की तुमचा कार्यक्रम होणार. आता मला एक गोष्ट कळत नाही आयला, धनगराला समजा आरक्षण भेटलं, धनगर आमदार झाले, खासदार झाले, अरे मराठ्यांची 142 आजच्या घडला आमदारी चला एक तुमच्या आरक्षणाविषयी बोलत नाही, धनगर का टुनटुन आवाज येत काय तिकडे? धनगर समाजामध्ये खोटी अस्मिता तुमच्या आमदार जास्त. आज पॉलिटिकल रिझर्वेशनची गोष्ट आहे. आज केज विधानसभा मतदारसंघात 40 वर्षापासून SC caste आहे. गेल्या 40 वर्षामध्ये केज विधानसभेच्या कोणत्याच प्रतिनिधींनी धनगर समाज किंवा SC समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या आमदारांनी कधी SC समाजाच्या प्रश्नावर विधानसभेमध्ये आवाज उठवला नाही. धनगर समाजाचे आमदार झाले, खासदार झाले, आज लिहून घ्या, धनगर समाजाचा कोणताच आमदार आणि खासदार संसदेमध्ये जाऊन धनगर रिझर्वेशन बाबतीत बोलणार नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. धनगर समाज खासदार झाले ते पद्मश्री आम्ही विकास महात्म्यांना खासदार केलं बाबा, और केलं ना, काय सांगावं तुम्हाला, पदर गाड्या भरल्या सोन्नर सर. तर नाही बाबा, लय अवघड खेळ आहे. पदर गाड्या केल्या, नागपूरला गेले म्हणले धनगर आरक्षणाचा अखेरचाच लढा म्हणले, आता फायनल निर्णायक महामेळावा आम्ही निर्णयच घेतलाय म्हणले. आता निर्णायक महामेळावा झाला म्हणले, तिथं फडणवीस साहेबांनी म्हणले सोलापूर विद्यापीठाला आपण पठ्ठा नाव देणार. काय नाव देणार? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ नाव. धनगर आरक्षणासंदर्भात नाव सोलापूर विद्यापीठाला दिलं तर समाजामध्ये जातीय तेढ वाढेल. तावडे साहेबांना कधी कधी जाणीव करून द्यावी लागते की तावडे साहेब तुम्ही आता RSSच्या हाफचडीतले स्वयंसेवक नाही राहिले, तुमच्यापेक्षा बुद्धिवंत तुम्हाला खातं भेटलंय शिक्षण मंत्री, ती विद्यार्थ्यांमध्ये नीट आणून तुम्ही पार नीट करून टाकली विद्यार्थ्याची.
तावडे साहेब म्हणले सोलापूर विद्यापीठाचं नाव दिलं समाजामध्ये तेढ वाढेल, पण तावडे साहेबांना मी उत्तर सांगतो, 2003ला या देशामध्ये हिंदू मुस्लिम दंगल झाली. या देशामध्ये हिंदू मुस्लिमांचं बाबरी मस्जिद पडून या देशामध्ये सगळ्यात मोठा वाद निर्माण करण्यात आला. NDTVच्या तत्कालीन रिपोर्टर तलवीन सिंग नावाची रिपोर्टर महिला त्या बाबरी मस्जिदच्या वादाच्या काळामध्ये सबंध देशभरामध्ये हिंदू मुस्लिमांचं वादळ पेटलं होतं. हिंदू मुस्लिमांकडे बघत नव्हते, मुस्लिम हिंदूंकडे बघत नव्हते. एक धार्मिक दंगल या भारतामध्ये उभा केली होती. त्यावेळेस ती तवलीन सिंग नावाची महिला त्या इंदोरमध्ये गेली, महेश्वरमध्ये गेली आणि महेश्वर मधल्या लोकांशी चर्चा करायला लागली. हा देशभरामध्ये सगळा देश आज हिंदू मुस्लिमांच्या द्वेषाने लागला, हा सगळा देश एका वेगळ्या वाटेवर चालतोय, या इंदोर महेश्वरची अवस्था काय? आणि त्यावेळेस त्या ठिकाणची लोक सांगायला लागले की देशभरामध्ये जरी हिंदू मुस्लिमांचं वातावरण पेटलेलं असलं तरी या इंदोर महेश्वर मध्ये कुठलाही पडसाद उमटले नाहीत. या उलट दिवाळीमध्ये मुस्लिम मोठ्या सहभागी व्हायला लागले. ईद असेल तर ईदमध्ये इथला बहुजन समाज हा सगळा समाज ती मुस्लिम समाजासोबत सण साजरे करायला लागला. त्या तलवीन सिंग नावाच्या रिपोर्टर महिलेला आश्चर्य वाटलं. ती सांगायला लागली, अहो देशभरामध्ये हे सगळं वातावरण पसरलंय, याला महेश्वर इंदोर अपवाद का? आणि त्यावेळेस त्या 75 वर्षाचा मुसलमान म्हातारा माणूस सांगत होतं की या देशामध्ये जरी हिंदू मुस्लिमांच्या दंगल होत असल्या तर याच्या कुठलाही पडसाद या महेश्वरमध्ये उमटले नाहीत. कारण याचं एकमेव कारण आहे, 275 वर्षापूर्वी अहिल्यादेवी होळकरांनी आम्हाला या ठिकाणी जी समतेची शिकवण दिली, त्या समतेच्या शिकवणीमुळे आज या ठिकाणी कुठलेही दंगे घडलेले नाहीत. तो रिपोर्ट आजही युट्यूबवर उपलब्ध आहे. तावडे साहेबांनी बघावं यार, आपण बोलतो काय, आपण खातं कोणतं आहे, आपल्याला काय करावं लागतंय. त्यामुळे धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय तसाच आहे. आज या देशामध्ये आरक्षणावर वाद लावून आता रोस्टर पद्धत आणली. मी बेरोजगार तरुण जरी BMPचा जिल्हाध्यक्ष असलो तरी आज या देशामध्ये अनेक बेरोजगार तरुण आहेत, पण याची समस्या आज 13% रोस्टर पॉईंट पद्धत लागू केली. रोस्टर पद्धत काय, जर विद्यापीठामध्ये किंवा शासकीय गव्हर्नमेंट खात्यामध्ये जर जागा निघाल्या तर पहिल्या 3 जागा जनरलमध्ये. आता मराठ्याच्या आरक्षणामध्ये ज्ञानबाची मेख कशी आणली, मराठे पहिले जनरलमध्ये होते, म्हणले हमको ओबीसी में दे दो, ते म्हणजे ठीक आहे, घेऊन जा म्हणले, काय हरकत नाही. तिकडं आरक्षण दिलं, इकडं रोस्टरची मेख हाणली, पहिल्या 3 जागा जनरलला, म्हणजे ओबीसी मध्ये आता मराठे आलेत. नुसतं का टाळकुटीत बसायचं काम झालं आता. म्हणजे आपण म्हणायचं आम्ही 25 लाखाचे मोर्चे काढले, त्यांनी म्हणायचं काढा ना, आम्ही रोस्टर लागू केलंय.
असा एकंदरीत खेळ केलेला आहे. पहिल्या 3 जागा इथला ब्राह्मण भरणार, चौथी जागा ओबीसीला, पाचवी जागा ओबीसीला, नंतर सहावी जागा इथल्या या परत जनरलला, सातवी जागा एससीला, सातवी जागा एससी, आठवी नववी परत जनरलला, दहावी ओबीसीला आणि सगळ्यात जास्त 13वी 14वी जागा ही एसटी साठी. आता धनगरामध्ये आम्हाला आरक्षण भेटलं, आमचे कलेक्टर होते ना, आमचे विद्यापीठात कुणी कुलगुरू होईल, आमचं कुठं DYSP होईल. आता रोस्टरनं मी खाल्ली, तुझा DYSP होत नाही, कलेक्टर बी होत नाही, काहीच होत नाही. म्हणजे धनगरांना जरी आरक्षण एसटीचं देऊन टाकलं, शिक्षणात काय गाजर आहेत का पुन्हा? एसटीला सगळ्यात शेवट धनगर समाजात समजा आता उद्याच मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणले मी फसवितो, पण आता फसवीत नाही, घ्या आरक्षण. आणि पुन्हा आम्ही फॉर्म भरायचं धनगरांनी, आणि ते म्हणायचे अरे तुमचा 14वा नंबर आहे राजा, कुठं घुसायला असतो, पहिले 3 आम्ही आहेत ना. धनगर समाजानं या बाबतीत जागृत झालं पाहिजे, संविधानाच्या कुठल्याही चौकटीत न बसताना. बरं तुम्ही म्हणता आमचा नेता आहे संसदेतला, काय बोलतोय राजा, काय बोलून उपयोग आहे, खटाखट सही आणली त्यानं 10%वर आणली त्यानं, बन बघता हे कर म्हणले, हायकमांडचा आदेश आहे, करतो साहेब. काय मग धनगराला आरक्षण भेटलं काय काय? हे सरकार मूळ आरक्षण कसं नामशेष करता येईल याच्या पाठीमागं तुटून पडलंय, तुटून. एकीकडे आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलणारे सांगायला लागले आम्हीच आरक्षण देणार आहेत, आणि मग आरक्षण मी देतो म्हणता आणि इकडे रोस्टर बी लागू करताय, 10% बी देऊन टाकणार, नेमकं तुमचं चाललंय काय? त्याच्यामुळे या देशातलं काँग्रेस आणि बीजेपी एकाच बापाचे दोन लेकर आहेत, फक्त ही भांडणं करतात. आणि आपल्याला वाटतंय काँग्रेस काय सेक्युलर काय बोलतोय, अरे या भाजप प्रचंड हिंदुत्ववादी, काँग्रेस सेक्युलर. म्हणजे एकानं भांडायचं आणि दुसऱ्यानं काहीतरी बोलायचं, एकानं सांगायचं त्यानं ऐकायचं. या देशामध्ये फिरवा फिरवीचं राजकारण. टीव्ही मध्ये बी मुद्दे कसे, अगला प्रधानमंत्री देश का कोण होगा, राहुल गांधी का मोदी? अरे Avinash dhaygude हाय, आमचे पाथरीकर सर आहेत, सोनर सर आहेत तिकडे बसलेले, हा आमच्या दिलीप दादा, तुम्हाला वाटत नाही दादा खासदार का देशाचा पंतप्रधान वाटत नाही? आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब इथं बसले तर अमर डोणे, आम्हाला वाटतंय ना बाबा पंतप्रधान द्या ना आमचा बी फोटो. का या देशातली मीडिया नरेंद्र नमो वर्सेस रागा, अरे तिथं तिसरा पर्याय द्या. या देशात काँग्रेस आणि बीजेपी हा पर्याय होऊ शकत नाही. त्यामुळे 2019 ला ना काँग्रेस ना बीजेपी, आता आपण सत्तेत बसलं पाहिजे आणि या सगळे आपले हक्क अधिकार मिळवले पाहिजेत. या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच आवाहन करतो आणि मला या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. येत्या काही दिवसामध्ये आम्ही नक्कीच बीड लोकसभा आणि 6 मतदारसंघामध्ये 6 विधानसभा बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून निश्चित लढू. जरी
जरी आम्ही निवडून नाही आलो तरी ह्यांच्या ताकद इरजण घालून, ह्यांची मीठ घालून नासवायचं काम बहुजन पार्टी नक्की करणार, एवढं मी आव्हान देतो आणि आपली रजा घेतो. जय मूलनिवासी, जय भारत.